वर्तमानपत्र हे त्याच्यामध्ये शॉर्टकटमध्ये येत नाहीत, वर्तमानपत्र हे एसेन्शियल आहेत. आपल्याला प्रश्न हा पडलेला असतो की वर्तमानपत्रांचं वाचन कसं करायचं हे आम्हाला कळत नाही आणि म्हणून आमचा वेळ खूप जातो, मग काही घ्यायचं कळत नाहीये, मग आम्ही डिमोरलाइज होतो आणि मग त्या ठिकाणी डिसअपॉइंटमध्ये आम्हाला वर्तमानपत्र हे नाही बाबा वाचणं जमत नाही आपल्याला, कुठे वेळ वाया घालवा असं आपल्याला व्हायला लागतं. मी आता तुम्हाला फक्त दोन मुद्दे सांगतो. बघा, वर्तमानपत्रांचा अभ्यास कसा करायचा. एक, मेन्सचा अभ्यास तुम्ही करत असाल तर ते काय करायचं, इश्यूज वरती फोकस करायचा, वेगवेगळ्या इश्यूज वरती. मग कधी महिलांच्या संदर्भातले प्रश्न असतील, हिंसा असेल किंवा महिलांचं रोजगारामधलं पार्टिसिपेशन कमी असेल किंवा कृषीचं संकट असेल, शेतकऱ्यांच्या भाववाढीचा प्रश्न असेल, जागतिकरणाचा परिणाम असेल, हे इश्यूज आहेत, हे लक्षात घ्या. मेन्सचा अभ्यास करताय इश्यूजवर फोकस करा, प्रिलिमचा अभ्यास करताय फॅक्ट वरती फोकस करा. ओके, बघा फॅक्ट वरती फोकस करा. आणि म्हणून वर्तमानपत्रांचा जर तुम्ही या पद्धतीने अभ्यास केला डेफिनेटली तुम्हाला हे यश मिळू शकतं, त्याचा फायदा करून घेता येतो. दुसरं काय करायचंय, वर्तमानपत्राचा अभ्यास करताना आपल्याला सिलेबस पाठ पाहिजे. म्हणजे कसं की या न्यूजचा मी माझ्या जीएस वन मध्ये जॉग्रफी सोसायटीला काय उपयोग होईल, सोशल जस्टिसला काय, इंटरनल सिक्युरिटीमध्ये काय, डिसास्टर मॅनेजमेंटमध्ये काय, एथिक्समध्ये काय, एस ए मध्ये काय, हे मला पटकन त्या ठिकाणी प्रश्न विचारता आले पाहिजेत. या पद्धतीने तर निश्चितपणे तुम्हाला वर्तमानपत्राचा प्रचंड उपयोग करून घेता येईल. गेटिंग? सो समराईज करायचं म्हटलं तर वर्तमानपत्राचा अभ्यास करत असताना वर्तमानपत्रांचा अभ्यास कसा करावा, बरोबर. पहिला मुद्दा, मेन्सचा अभ्यास करत असताना इश्यूज वरती फोकस करा. वेगवेगळे इश्यू, महिलांच्या संदर्भातले काही मुद्दे असतील, अर्थव्यवस्थेसमोरचे काही मुद्दे असतील, विज्ञान तंत्रज्ञानाचे काही मुद्दे असतील, हवामान बदलाचा काही मुद्दा असेल, त्याच्यावर फोकस करा. त्यातला दुसरा मुद्दा, वेगवेगळ्या विषयाशी कनेक्ट करा. हाच आर्टिकल मी माझ्या जॉग्रफीमध्ये कसं वाचू, हिस्ट्रीमध्ये कसा याचा उपयोग करू, पॉलिटीसाठी काय घेऊ, एस ए साठी काय घेऊ, एथिक्ससाठी काय घेऊ, ऑप्शनलसाठी काय घेऊ, त्यासाठी तुम्हाला तुमचा सिलेबस पाठ पाहिजे, क्वेश्चन पेपरचं अनालिसिस चांगलं पाहिजे. आणि तिसरा मुद्दा, प्रिलिमसाठी अभ्यास करायचा आहे वर्तमानपत्राचा, तर त्यासाठी फॅक्ट वरती फोकस करा. पण पुन्हा एकदा कोणत्या फॅक्ट, तर त्यासाठी प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं अनालिसिस गरजेचं आहे. येते लक्षात? आता हे एवढं याच्यामधून करता येतं, पण नक्की वर्तमानपत्रांचं वाचन कसं करावं, कोणते वर्तमानपत्र वाचावेत? मित्रांनो, लोकसत्ता बेसिक आहे, एवढंच वाचा. युपीएससी सुद्धा करताय ना, वाचा लोकसत्ता, सुरुवातीला वाचा, काही हरकत नाहीये. एकदा तुम्हाला त्या विषयाची कमांड आली, एकदा तुम्हाला ते विषय कळायला लागले, बॅकग्राऊंड माहीत झालं की ऑटोमॅटिक तुम्ही हिंदू सुद्धा वाचायला सक्षम होऊ शकता. पण पहिल्यांदा लोकसत्ताने सुरुवात करा, ठीक आहे, तेवढं करा, काही हरकत नाहीये. पण वर्तमानपत्र हे फार गरजेचे आहेत. एक साधं तुम्हाला सांगू, हम्म बघा, जर तुम्हाला तुमचा अभ्यास हम्म जर तुम्हाला तुमचा अभ्यास त्याची गुणवत्ता वाढवायची असेल, जर तुम्हाला तुमच्या अभ्यासाची हा अभ्यासाचा वेग वाढवायचा असेल, जर तुम्हाला स्पर्धकांवर मात करायची असेल, स्पर्धकांवर मात करायची असेल, हम्म आणि जर तुम्हाला खरंच येणाऱ्या प्रयत्नामध्ये किंवा पहिल्या प्रयत्नामध्ये यशस्वी व्हायचं असेल, पहिल्या प्रयत्नामध्ये हम्म यशस्वी व्हायचं असेल, हम्म काय म्हणलं मी, जर तुम्हाला तुमच्या अभ्यासाची गुणवत्ता वाढवायची असेल, जर तुम्हाला तुमच्या अभ्यासाचा वेग वाढवायचा असेल, जर तुम्हाला इतर स्पर्धकांवर मात करायची असेल आणि जर तुम्हाला पहिल्या प्रयत्नामध्ये यशस्वी व्हायचं असेल, तर तुम्हाला इतरांच्या तुलनेत कितीतरी पटीने अधिक, कितीतरी पटीने अधिक वेगवान, कितीतरी पटीने अधिक गुणवत्तापूर्ण अभ्यास करावा लागेल. अराउंड किती हो? अराउंड तीस पटीने. किती? तीस पटीने, थर्टी एक्स, तीस पटीने अधिक तुम्हाला ते त्या ठिकाणी अभ्यास करावा लागेल. आता हे करायचं कसं? याचं सूत्र कुठे माहितीये? ते म्हणजे वर्तमानपत्र. का वर्तमानपत्रामधून माझा माझा थर्टी एक्स कसं काय अभ्यास वाढेल? कारण मित्रांनो, तुमच्या वर्तमानपत्रामध्ये प्रत्येक विषयावर लेखक जे लिहितात ना, त्या लेखकांनी त्यांच्या आयुष्यातली तीस तीस वर्ष त्याच्यावर घालवली आहेत. कोणी कृषी क्षेत्रामध्ये, कोणी प्रशासनामध्ये, कोणी कामगारांवरती, कोणी आणखी अर्थव्यवस्थेवरती. मग त्यांनी तीस तीस वर्ष घालून त्याच्यामध्ये ते लिहिलंय ना, ते तुम्हाला एका दोन चार पाच मिनिटामध्ये मिळतंय. म्हणजे तुमचा अभ्यास थर्टी एक्स झाला की नाही? आहे की नाही सूत्र? आणि म्हणून याच्याकडे दुर्लक्ष करू नका. या पद्धतीने जा, डेफिनेटली तुम्हाला यश मिळेल. वर्तमानपत्र वाचा, सवय लावा. सुरुवातीला वेळ लागतो, नंतर मात्र त्याचं व्यसन लागतं आणि हे चांगलं व्यसन आहे, नक्की करा. Okay.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.